हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने मी गेले दहा वर्षापासून करतो आहे माझा परिवार सगळे मित्रपरिवार या समाजातील प्रत्येक कुटुंबाची दिवाळी ओढ झाली पाहिजे या भावनेतून खऱ्या अर्थाने हा सामाजिक उपक्रम आहे गेले दहा वर्ष करतो आहे म्हणून याही वर्षी केला आहे मोठ्या संख्येने केलं आहे तीन हजार कुटुंबांपासून सुरू केलेला हा सरंजाम आज तीस आज हजार कुटुंबांपर्यंत पोहोचलेला आहे याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो काय तुमची भावना आहे हा संघर्षच आहे खऱ्या अर्थाने एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी मी कुठलाही या काम करत असताना पुढे वरतून या ठिकाणी आलो नाही कुठल्याही वरिष्ठ मोठ्या नेत्याच्या डोक्यावरती माझा हात नाहीये पण जनतेचा हात माझ्या डोक्यावरती आहे या भावनेतून खऱ्या अर्थाने मी काम करतो आहे आणि या जनतेच्या प्रश्न जनतेनंच माणूस सोडू शकतो ही प्रामाणिक इच्छा माझी आहे ही जनता माझ्या पाठीशी आहे एवढी सगळी जनता पाठीशी असतं की मला काळजी करण्याचं कारण नाही आहे ज्या पक्षाला मी दहा वर्ष झालं काम करतोय म्हणून माझा अधिकारवान मी मी त्यांना विनंती करतो आहे की आपण माझा विचार करावा काहीतरी ही जनता माझं भविष्य ठरवू पक्षाच्या विरोधात अजूनही काही केले नाही आहे त्यामुळे पक्षाच्या कारवाईचा कुठलाही प्रश्न नाही आहे नियम सगळ्यांना सारखे आहे जर आपले वरिष्ठ नेत्या नियम नियम डावलत असेल भारतीय जनता पक्षाचे संविधान आहे त्याचेही नियम डावलं असेल तर एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता असेल माझ्यासारखा कार्यकर्ता हा दाबणारा नाही अन्यायाविरुद्ध लढणार आहे त्यामुळं मी तो आवाज उठवला इतर पक्षातून तिकीट अडकणार जाल का आमदारसाठी मला भारतीय जनता पक्षाकडनं उमेदवारी मिळेल माझा अजूनही माझ्या नेत्यांवरती विश्वास आहे असं कोणाकोणाला निमंत्रण दिलं मी आज माझ्या जनतेला निमंत्रण दिलं ज्यांच्या जीवावरती मला निवडणुकीला सामोरं जायचं आहे ज्यांच्या आशीर्वादाने मला या ठिकाणी निवडून यायचं त्यांना मी निमंत्रण दिलं ते व्यासपीठावरती आले ते कुठल्याही नेत्यापेक्षा निश्चितपणे मी सांगतो की ही मायबाप जनता इथून पुढचं नेतृत्व ठरवणार आहे यांच्यापेक्षा मोठं कोण नाही कुठला नेताच नाही आहे त्यामुळे एक सर्वोच्च प्रमुख पाहुणे माझ्या कार्यक्रमाने याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो आनंद वाटतो शेवटी राजकारण असतं कोण कोणाला डावलतं त्यापेक्षा आपण आपण किती जोरात पुढं जातो हे महत्वाचं असतं आपली रेषा आपण मोठी करायची असते आणि जर जनता तुमच्या पाठीशी आहे तुम्हाला तुमचं कळलं पाहिजे की जनता तुमच्या किती पाठीशी आहे मी हे मला समजलेलं आहे पक्षाला मी समजवण्याचा प्रयत्न करतो आहे की जनता माझ्या पाठीशी आहे तुम्ही माझा विचार करा पक्षाने विचार करू, पक्षा करू नाही करू या जनतेने विचार केलेला आहे माझ्या दृष्टीने या जनतेचा विचार खूप महत्त्वाचा आहे आणि जनतेने जर विचार केला तर के मी या ठिकाणी निश्चितपणे येणारा काळ चांगलाच असेल आभार